नमस्कार मंडळी, सुप्रिया सुळे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या भारतीय राजकारणी आहेत. सध्या त्या बारामती लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या 17व्या लोकसभेतील खासदार आहेत. सुप्रिया सुळे यांचा जन्म भारतीय राजकारणी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांच्या पोटी 30 जून 1969 रोजी पुण्यात झाला. त्यांचे शिक्षण मुंबईतील जय हिंदू कॉलेजमध्ये झाले. त्यांनी सूक्ष्मजीवशास्त्र विषयावर BSc पदवी घेतली. 4 मार्च 1991 रोजी सदानंद भालचंद्र सुळे यांच्याशी त्यांचा विवाह झाला. त्यांना एक मुलगा विजय आणि एक मुलगी रेवती ही दोन अपत्ये आहेत. लग्नानंतर त्यांनी कॅलिफोर्नियामध्ये काही काळ घालवला. त्यानंतर त्या इंडोनेशिया आणि सिंगापूरला गेल्या आणि नंतर मुंबईत परतल्या. सुप्रिया सुळे यांच्या मुलीचे नाव रेवती सुळे आहे व ती परदेशात उच्च शिक्षण घेत आहे. 2024च्या निवडणुकीत ती आपल्या आईच्या प्रचारासाठी रस्त्यावर उतरलेली दिसली. रेवती या फार कमी वेळा राजकीय व्यासपीठावर दिसल्या आहेत.